संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. सव्वीस जून गुरुवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे मित्रांनो. तर यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग जिल्ह्यात आज सकाळी एक मोठी दुर्घटना घडली. जिल्ह्यातील घोलथीर येथे अलकनंदा नदीत एक संपूर्ण बस बुडाली. अपघातानंतर घटनास्थळी गोंधळ उडाला. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला तर आठ जण जखमी झाले. जखमींमध्ये नऊ वर्षांच्या दोन मुलांचाही समावेश आहे. दोन्ही जखमी मुलांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. एसडीआरएफची टीम घटनास्थळी उपस्थित असून बचाव कार्य सुरू आहे. सध्या दहा प्रवासी बेपत्ता असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांचा शोध घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. पुढील बातमी बघा. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र सरकारकडून समृद्धी महामार्गाच्या अखेरच्या टप्प्याचे उद्घाटन करण्यात आले होते. हे उद्घाटन होऊन तीन आठवडे देखील झाले नाही, तोच याच ठिकाणी अपघातांची मालिका सुरू झाली आहे. उद्योजक सुनील हेकरे हे मुंबईहून नाशिकला येत असताना त्यांच्या मर्सिडीज गाडीला अपघात झाला. अपघातात सुनील हेकरे यांची दोन मुले आणि पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. एकाची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुंबईहून नाशिकला जात असताना इगतपुरी बोगद्यापासून जवळच असलेल्या शहापूर हद्दीत उद्योजक सुनील हेकरे यांचा मर्सिडीज गाडीवरील ताबा सुटल्याने कार दुभाजक तोडून पलीकडे गेली आणि हा भीषण अपघात झाला. पुढील बातमी बघा. नादुरुस्त ट्रकला मागून येणाऱ्या ट्रकची धडक झाल्याने वाहन चालकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर दुसरे नादुरुस्त वाहनाचा चालक गंभीर जखमी झाला. ही घटना बुधवार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांचा सुमारास राष्ट्रीय महामार्गावरील नांदगाव उड्डाण पुलावर घडली. यात दुरुस्तीकरिता उभ्या असलेल्या ट्रकचा वाहन चालक गंभीर जखमी झाला तर धडक देणाऱ्या ट्रकचा चालक ट्रकमध्येच अडकल्याने त्याचा घटनास्थळी मृत्यू झाला. नादुरुस्त वाहनाचे वाहन चालक याला स्थानिक उपजिल्हा रुग्णालयात भरती केले. या घटनेची पोलिसांनी तातडीने नोंद घेतली आहे.